पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता उल्हास नदीवर आहे. उल्हास नदीनं आपलं रौद्र रूप धारण केलेलं आहे. पाऊस थांबला असला तरी उल्हास नदीची पाण्याची पातळी मात्र मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. धोक्याची पातळी ओलांडून आता उल्हास नदीनं जी पातळी गाठलेली आहे ती 18वर गेलेली आहे उल्हास नदीची पाण्याची पातळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो नवा पूल बांधण्यात आलेला आहे उल्हास नदीवर, त्या उल्हास नदीच्या नव्या पुलाला पाणी लागलेलं आहे. जुना पूल अजूनही शाबूत आहे, जुन्या पुलाला पाणी लागलेलं नाही, मात्र नवा जो पूल आहे त्या पुलाला कुठेतरी पाणी लागलेलं आहे. आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मध्यभागावर पाणी जास्त साचल्यामुळे जो पूल आहे, नवीन पूल, त्याच्या वरच्या पृष्ठभागावरती पाणी साचलं गेलेलं आहे, अशी माहिती आपल्याला आत्ताच NDRFचे जवान जे बदलापुरात दाखल झालेले आहेत रेस्क्यूसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी, आपत्कालीन परिस्थिती फेस करण्यासाठी ही सगळी NDRFची टीम जी आहे ती बदलापुरात दाखल झालेली आहे. आपण बघतोय बदलापूर उल्हास नदीची ही आत्ताची जी स्थिती आहे, उल्हास नदीनं महाकाय असं रूप धारण केलेलं आहे आणि 26 जुलै 2005ची आठवण आज उल्हास नदी आपल्याला करून देते. आपला जो बदलापूर गाव आणि इकडचा कुळगाव या भागातला जो संपर्क आहे तो तुटलेला आहे यामुळे. आणि बघतोय आपण ही परिस्थिती कुठेतरी मनात धास्ती बसवणारी आहे. बदलापूर शहरात अनेक असे सखल भाग आहेत, नदीजवळचे, नदीलगतचे सखल भाग आहेत ज्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचतं आणि ही जी NDRFचे जवान आहेत ते आपल्याला या ठिकाणी बदलापूर शहरात रेस्क्यू करण्यासाठी, त्याचबरोबर ही आपत्कालीन परिस्थिती सावरण्यासाठी ही संपूर्ण टीम बदलापुरात दाखल झालेली आहे. आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवू इच्छितोय की सध्याची जी परिस्थिती आहे ती अतिशय कठीण परिस्थिती आहे आणि याही परिस्थितीमध्ये कुठेतरी जवान जे आहेत ते या ठिकाणी एकंदरीत सगळ्या परिस्थितीची पाहणी करतायत. आपण बघतोय लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आमच्या आपले बदलापूरच्या दर्शकांना ही परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी येण्यासाठी सामान्य सगळ्या नागरिकांना मज्जाव करण्यात आलेला आहे. धोक्याची जी स्थिती, धोक्याची पातळी जी आहे ती बदलापूर शहरात निर्माण झालेली आहे. पाऊस जर असा सुरू राहिला तर मोठं काहीतरी प्रसंग निर्माण होईल. या अनुषंगानं आत्ताच प्रशासन जी आहे ती सज्ज झालेलं आहे. आपण माझ्या मागच्या मी कॅमेरामनला मागची बाजू दाखवायला सांगेन. या ठिकाणी अग्निशमन दल, स्थानिक प्रशासन, त्याचबरोबर NDRFचे सगळे जवान या ठिकाणी तैनात झालेले आहेत. ही आपत्कालीन परिस्थिती आहे आणि या परिस्थितीत बदलापूरकरांना कुठेतरी एक दिलासा मिळावा, बदलापूरकरांना या सगळ्या आपत्कालीन परिस्थितीतून कुठेतरी रेस्क्यू मिळावं, त्याचबरोबर कोणाला मदत हवी असल्यास, कोणावर संकट आल्यास या ठिकाणी मदत करण्यासाठी संपूर्ण टीम जी आहे ती या ठिकाणी एकत्रित आलेली आहे. NDRFचे जवान असू देत, अग्निशमन दलाचे जवान असू देत, स्थानिक प्रशासन असू देत, संपूर्ण प्रशासन यंत्रणा सज्ज झालेली आहे. अनेक नागरिक जे आहेत ते अजूनही त्यांना नदी पाहण्याचा मोह आवरत नाहीये, असे सगळेच नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. हातात असलेल्या मोबाईलनं अजूनही कॅमेरातून आपण बघतोय अनेक नागरिक जे आहेत ते नदीचा फोटो जो आहे तो घेण्याचा प्रयत्न करतात. आपण हे बघतोय या ठिकाणी ही परिस्थिती आपण आपले बदलापूरच्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितोय. आताचं जे पाणी आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषद उल्हास नदी चौपाटीचं जी कमान आहे त्या कमानीच्या खाली ते बाहेरपर्यंत पाणी आलेलं आहे. नयारा पेट्रोल पंप जे आहे ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. सध्याची परिस्थिती आपण बघतोय या ठिकाणी आपण बघतोय.
किशोर, पाणी वाढलं. हा, इथे पाणी नव्हतं येऊ, पायाला पाणी लागलं आता.
इथे नव्हतं पाणी.
पाऊस थांबला.
फोटो
किशोर आहे राहुल, किशोर सोबत. समोरून दाखवतो, समोरून.
काय चाललंय? थोडं पाणी पाठवू काय? पाणी पाठवू काय?
हे बघ, किशोरची मुलगी आहे, किशोरची.
पुन्हा एकदा आपण लाईव्ह येतोय. आपण बघतोय बदलापूर उल्हास नदीची आत्ताची सध्याची स्थिती आपण बघतोय या ठिकाणी.
चल बघ, बघितलं का? हे बघ, वाढतंय पाणी, वाढतंय.
पाऊस थांबला ना.
हे बघ ना, इथपर्यंत आलं आता. हे बघ, इथपर्यंत आलं.
आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे की आपल्याला बदलापूरच्या तमाम प्रेक्षकांना आपण ही जी परिस्थिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी उभा असलेला जो टेम्पो आहे तो देखील आहे जो पाण्यात अडकलेला आहे. पुढे नको.
तमाम दर्शकांचे कमेंट्स येत आहेत की व्हिडिओ फुटेज नीट दिसत नाही आहेत. सकाळपासून आपण लाईव्ह येतोय आणि लाईव्ह येण्यामुळे कॅमेऱ्यावरती जो फॉग आहे तो जमा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला नीट दिसत नसावेत. आपण पुन्हा एकदा बदलापूर शहरातल्या उल्हास नदीची स्थिती बदलापूरकरांना दाखवण्याचा आणि सध्याची जी काही स्थिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतोय. पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. पोलीस प्रशासन सकाळपासून येथील नागरिकांना कुठेतरी आवाहन करतायत की नदीजवळ जाऊ नका आणि आता आपण बघतोय या ठिकाणी नागरिकांनी आत येऊ नये यासाठी एक दोरी बांधण्यात आलेली आहे. पाणी अजूनही ओसरलेलं नाहीये, पाऊस थांबलेला आहे. मात्र जेव्हा घाटमाथ्यावर रायगड जिल्ह्यात जेव्हा पाऊस कमी होईल, उल्हास नदीचं उगमस्थान ज्या ठिकाणाहून आहे लोणावळा, कर्जत या परिसरात जेव्हा पाऊस कमी होईल त्यावेळेला उल्हास नदीच्या पाण्याची पातळी देखील कमी होत जाईल. बदलापुरातला पाऊस जरी ओसरला असला तरी या ठिकाणचा, ज्या ठिकाणून ही उल्हास नदी उगम पावते त्या ठिकाणी म्हणजे अर्थातच रायगड जिल्ह्यामध्ये जेव्हा पाऊस कमी होईल त्यावेळेला नक्कीच उल्हास नदीच्या पाण्याची पातळी देखील हळूहळू कमी होत जाणार आहे. आपण पुन्हा एकदा आपले बदलापूरच्या दर्शकांना दाखवू इच्छितो सध्याची जी स्थिती आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला हे आहेत की बदलापूर बॅरेज रोड येथील जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे त्या ठिकाणी बॅरेज धरण ह्या परिसरातल्या उल्हास नदीच्या पाण्याची पातळी जी आहे ती 19 मीटरवर गेलेली आहे. 18.80 मीटरपर्यंत पातळी गेलेली आहे. जर ही पातळी अशीच वाढत राहिली तर जलशुद्धीकरण केंद्र जे आहे ते बंद करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. अभियंता माधुरी पाटील यांनी ती माहिती आपल्याला दिलेली आहे आणि त्यामुळे पाणी पुरवठा जो आहे त्याच्यावरती कुठेतरी परिणाम होणार आहे. त्यामुळे कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. उद्या जो काही पाणी पुरवठा बदलापूरकरांना होणार आहे तो कमी दाबानं होईल. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील मजिप्राकडून करण्यात आलेलं आहे. ही महत्त्वाची माहिती बदलापूरकरांना आपण देत आहोत. दरवर्षी ही परिस्थिती बदलापूरकर कुठेतरी याला तोंड देत असतात. आत्ता आपण बघतोय उल्हास नदीवर जी काही परिस्थिती आहे त्याचा आढावा घेण्यासाठी NDRF team जी आहे ती या ठिकाणी दाखल आहे आणि NDRFची टीम अगदी आपल्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी काम करणारे NDRFची टीम आहे. आपल्या देशामध्ये जे रेस्क्यू ऑपरेशन करणारे हे जे खऱ्या अर्थानं आपले सैनिक आहेत आणि त्यांच्यामुळे आपण कुठेतरी सुरक्षित आहोत. त्यामुळे ह्या NDRF टीमचे आपण जितके आभार मानावे तेवढे कमीच आहेत. ही संपूर्ण टीम या नदी परिसरात आहे आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठलीही आपत्ती बदलापूरकरांवर जास्त त्रासदायक ठरू नये यासाठी काळजी घेतली जात आहे. आम्ही देखील तुम्हाला वेळोवेळी या उल्हास नदीचे जे अपडेट्स आहेत ते देत राहणार आहोत. आपण नवीन पुलाविषयी मगाशी भाष्य केलं होतं, हा नवीन पूल कशासाठी बांधण्यात आला आहे हे मात्र अजूनही प्रश्नचिन्ह आहे, कारण आपल्या मोठ्या पुलावरती, आपल्या नवीन पुलावरती पाणी साचत आहे अशा प्रकारची माहिती जेव्हा आपल्याला प्रशासनाकडून मिळालेली होती त्यावेळेला आपण या ठिकाणी येऊन ती प्रत्यक्ष परिस्थिती पाहिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हा जो नवीन पूल आहे हा जुन्या पुलापेक्षा उंच बांधणं गरजेचं होतं, मात्र प्रशासनानं तेवढी काळजी घेतलेली नाहीये. आता आपण बघतोय आपल्यासोबत तुकाराम म्हात्रे आहेत.
वॉटर सप्लायला पाणी कमी होतं म्हणून आता पाऊस चांगला पडलाय, वॉटर सप्लायला 24 तास पाणी देणार आपल्याला. तुम्ही 24 तास फ्लॅटला पाणी मिळेल. इथं पाणी कमी होतं वॉटर सप्लायला, सध्या मिळत नव्हतं, ते आता मिळेल.
आता मिळेल पाणी, आणि आता नाही मिळालं मग काय करायचं बदलापूरकरांना?
नाही नाही, मिळेल. एवढा पाऊस पडल्यावर पाणी द्यायलाच लागणार आहे.
पण आता उलट पाणी पुरवठा बंद करतायत ते, कारण पाण्याची पातळी वाढल्यामुळे त्यांना जलशुद्धीकरण केंद्र बंद करावं लागतंय.
नाही, त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे. घरावर पडतं पाणी ते साठवून ठेवा थोडंफार.
अगदी विनोदात्मक, अगदी मिश्किलपणे त्यांनी कुठेतरी मजीप्रावरती टीका केलेली आहे. मजीप्रा जी पाणी पुरवठा यंत्रणा पाणी पुरवठा करते ती यंत्रणा जी आहे ती कुठेतरी कमी पडतीये. एवढ्या पावसात पिण्याचं पाणी मात्र आपल्याला मिळत नाहीये.
चप्पल गेली तरी चालेल, आस्ते आस्ते चाल.
हे तिकडे जाणार आहे?
आकाश जा बरोबर. नाही, राहू दे, काय नाही सर. आहे. हा, जा वर. इथल्या सर्व स्टाफची बहीणच आहे, घरी चालले.
अच्छा अच्छा.
तो मुलगा आहे ना स्टाफ, त्याचीच बहीण आहे.
नदी पलीकडे राहणारे जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षितपणे नियोजित ठिकाणी जाण्यासाठी NDRF ची जी टीम आहे ती त्यांना सहकार्य करते, त्यांना या पाण्यातून रेस्क्यू करत पलीकडे नेत आहे.
गावात जाऊ दे चप्पल ती दे सोडून.
आपण बघतोय नदी जेव्हा रौद्र रूप धारण करते त्यावेळेला नक्की परिस्थिती काय असते याची आपण आत्ता अनुभूती घेत आहोत. संपूर्ण बदलापूरकर ही अनुभूती घेत आहेत. 2005 जुलै 2005, त्यानंतर 2018, 19, 2021 या वेळेच्या नंतर आता पुन्हा एकदा 2024ला जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती आता आपण लाईव्हच्या माध्यमातून बघतोय. तमाम दर्शकांना आवाहन आहे पुन्हा एकदा की घराबाहेर पडू नका, स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्या, कुटुंबाच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. तुम्ही जर कुठल्या संकटात असाल तर आम्हाला नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा, आम्ही तुमच्यापर्यंत ती मदत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारा. आम्ही तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी कटिबद्ध आहोत. वेळोवेळी बदलापूर शहरातली ही जी परिस्थिती आहे ती आम्ही तुम्हाला दाखवत राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपले बदलापूर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. या बातमी संदर्भात तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की आम्हाला कळवा आणि पाहत रहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.